झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलचा संपादक तथा झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉगचा संपादक सांगत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात पावसाने दांडी मारून बसल्याने शेतकरी हवालदिल, पिके गेली संपूर्ण धोक्यात. जनसुरक्षा विधेयकाला सामान्यातूनही होतो विरोध. काँग्रेस पक्षानेही केली उस्मानाबाद धाराशिव येथे विधेयकाची होळी. तुळजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडे टाकणारा अट्टल चोराचा तुळजापूर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. धार उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये चौका चौकात रहदारीस अडथळा ठरणाऱ्या बेवारस जनावरांच्या नगरपालिका प्रशासनाची कडे होते डोळेझाक. अपघाताला मिळते बेवारस जनावरांमुळे निमंत्रण. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात होणार हरित क्रांती. धाराशिव येथे जागतिक विक्रम, एकाच दिवसात होणार एक लाख झाडाची लागवड. ऑनलाईन जुगाराचे फॅड काही संपेना, अनेकाचे संसार होत आहेत उद्ध्वस्त आणि कित्येक वाढत आहे जात आहेत बळी. तरी देखील पोलीस ऑनलाईन गेमवर तक्रार आल्याशिवाय नाही करीत कारवाई. हप्ते काहून होतात पोलीस अधिकारीही थंड. ऐन पावसाच्या तोंडावर पशुधनाचे आसऱ्याविना होत आहेत हाल. पशुधन गोठा योजनेला शासनाकडून लावला ब्रेक. अनेक प्रस्ताव संबंधित विभागाकडे धूळखात पडून. तार अर्थात तुळजाई प्रकल्पासाठी उद्योजकाकडून ई ओ आय मागविणार. उद्योगात सामील होण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठी संधी. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली बैठकीत माहिती. सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात महिलांच्या अडीअडचणी व तक्रारीचे निवारण करण्यासाठी लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. गरजू महिलांनी व तक्रारदार महिलांनी याचा लाभ घेण्याचेही केले आवाहन. उस्मानाबाद धाराशिव नगर परिषदेच्या कोट्यावधीचा महाघोटाळाचे होणार लेखापरीक्षण. तत्कालीन मुख्याधिकारी हरिकल्याण येलगट्टे व वसुधा फड या राहणार रडारवर. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.